नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आत्ता दहावी गणित भाग 1चं आपलं पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे. त्यामधला आज आपल्याला सराव संच बघतोय आपण 1.5 हा सराव संच आज आपण बघतोय. या अगोदर आपण 1.1, 2, 3, 4 वरती व्हिडिओ बनवलेले आहेत. त्या व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही त्या व्हिडिओ पाहू शकताय. आता आपण सराव संच 1.5 बघूयात, परंतु 1.5 मध्ये शाब्दिक गणित आहे, जी आपण काल काही गणितं पण घेतली होती सकाळी 8 वाजता जो लेक्चर घेतला त्यामध्ये. ओके, आज आपण पुढची काही दुसरं आणि चौथं गणित बघण्याचा आज प्रयत्न करूयात. ओके, पण पुढे जाण्याच्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबा, म्हणजे जेणेकरून मी जेव्हा जेव्हा एखादी नवीन व्हिडिओ यूट्यूब चॅनलला अपलोड करेल त्याची लिंक आणि त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि प्लीज या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. 45 मुलं आपल्यासोबत आहे, 50 मुलं आहेत आणि 12 लाईक बहुत नाइंसाफी आहे. प्लीज या व्हिडिओला लाईक करा. तर आपण सुरू करूयात. प्रश्न क्रमांक 2 बघा, कृती पूर्ण करायची. कृती काय दिलेली आहे की मी आयत आहे, इथं हा एक आयत दिलेला आहे, आयत. ओके, आयत माहिती आहे, आयताचे सगळे कोन काटकोन असतात आणि समोरासमोरील बाजू एकरूप असतात, त्याला आपण आयत म्हणतो. या आयतामध्ये इथं बघा 2x अधिक y अधिक 8, ही बाजू 2x अधिक y अधिक 8 आहे, ही बाजू 2y आहे, ही बाजू x अधिक 4 आहे आणि ही बाजू 4x वजा y आहे. यावरून आपल्याला काय सांगितलंय की बाबा तो म्हणतोय की बाबा तर x व y च्या किमती काढा आणि माझे क्षेत्रफळ व परिमिती काढा. आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी आणि आयताची परिमिती म्हणजे 2 कंसात लांबी अधिक रुंदी कंस पूर्ण. आता आपण आपल्या कामाला लागूयात पहिले x आणि y ची किंमत काढण्यासाठी. त्यासाठी हा जो आयत आहे त्याला आपण म्हणू A B C आणि D, या आयताला आपण ABCD म्हणू. आता इथं लिहू, चला चौकोन ABCD जो आहे ना, ABCD हा आयत आहे. ओके, आयत आहे. आता आपल्याला माहिती आहे की आयताच्या समोरासमोरील बाजू एकरूप असतात. मग आपण या ठिकाणी लिहू शकतो की बाबा BC बरोबर AD, म्हणून आपण लिहू शकतो की बाबा BC बरोबर AD, किंवा इथं वाटलंच तर आपण एक वाक्य अगोदर लिहू, आयताच्या सम्मुख भुजा एकरूप असतात. इथं लिहा आयताच्या सम्मुख बाजू किंवा भुजा लिहिलं तरी चालेल. कशा असतात? एकरूप असतात. ओके, एकरूप असतात. म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो की BC बरोबर AD, म्हणून BC बरोबर AD. मग BC बरोबर AD घेऊन एक समीकरण तयार होईल आणि त्याचबरोबर AB बरोबर DC घेऊन एक समीकरण तयार होणार आहे आणि मग ही दोन समीकरणं सोडवायची ती कशी आपण बघूयात. बघा BC बरोबर AD, आता BC माझ्याकडे काय आहे बाबा 4x वजा y आहे आणि बरोबर AD काय आहे 2x अधिक वाय अधिक 8. बराच मोठा कार्यक्रम आहे. आता आपण काय करू, सगळा एक्स वाय एका बाजूला घेऊ आणि संख्या दुसऱ्या बाजूला ठेवूयात. 4x आपल्या जागेवर, 2x अधिक इकडे आले वजा 2x, वजा वाय आपल्या जागेवर, अधिक वाय इकडे आले वजा वाय झाले, ओके, वजा वाय झाले आणि बरोबर हे 8 आपल्या जागेवर. आता पुढे काय होणार आहे, 4तून 2 गेले 2x, वजा वजा झाले अधिक, ओके, वजा 2y वजा 2y झाले 2y झाले आणि वजाचं चिन्ह आणि बरोबर 8, म्हणजे 2x वजा 2y बरोबर 8. म्हणून आपण काय करू, सगळ्यांना जर दोनाने भाग लावला, म्हणजे इथे एक समीकरण तयार होईल की सगळ्यांना जर तुम्ही दोनाने भाग लावला, बे एक बे, बे एक बे, बे चौक 8, सगळ्यांना जर दोनाने जर तुम्ही भाग लावला तर तुमच्याकडे काय येईल, म्हणून बे एक बे वजा बे एक बे आणि बे चौक 8 समीकरण नंबर 1, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 4 हे समीकरण 1 तयार झालं. मी परत सांगतो कारण इथे थोडीशी कन्फ्युजन होऊ शकते, म्हणून मी परत एकदा सांगतो. थोडा कॅमेरा आपण खाली घेऊ म्हणजे सगळ्यांना व्यवस्थित दिसेल. ओके, येस, बघा ABCD हा आयत आहे पहिले लिहिलं, त्यानंतर आपण काय लिहिलं, आयताच्या सम्मुख बाजू म्हणजे समोरासमोरील बाजू एकरूप असतात, म्हणून आपण लिहिलं BC बरोबर AD. Okay, BC बरोबर AD. BC काय आपल्याकडं 4x वजा वाय, म्हणून 4x वजा वाय लिहिलं, बरोबरचं चिन्ह आपल्या जागेवर. AD किती आहे बाबा, AD 2y आहे, म्हणून इथं AD काय बाबा, सॉरी AD जी आहे ती काय 2x अधिक वाय अधिक 8 आहे, म्हणून 2x अधिक वाय अधिक 8 लिहिलं. यानंतर काय केलं, 4x आपल्या जागेवर अधिक 2x इकडं आला वजा 2x, वजा वाय आपल्या जागेवर अधिक वाय इकडं आले वजा वाय आणि 8 आपल्या जागेवर. पुढे काय झालं, 4x मधून 2x गेले, फक्त 2x राहिले आणि हे वजा वजा अधिक चिन्ह समान, मग होणार बेरीज, मग वाय आणि वाय 2y झाले, वजा आहे म्हणून वजा 2y बरोबर 8. आता 2 2 आणि 8 दोनाच्या पाड्यात येतात, बे एक बे, बे एक बे, बे चौक 8, म्हणजे एक्स वजा वाय बरोबर 4 हे समीकरण 1 तयार झालं. त्याचप्रमाणे आता आपण काय करू, AD बरोबर CD आहे, म्हणजे CD बरोबर AB, CD बरोबर AB आहे. ह्या दोन बाजू पण समोरासमोरील बाजू आहेत ना आयताच्या, त्या एकरूप असतात, म्हणून CD बरोबर AB. आता CD किती आहे, x अधिक 4 बरोबर, आपल्याकडे AB किती आहे, 2y आहेत, म्हणून 2y आपल्या जागेवर. आता काय करू, हे 2y अधिक आहेत ना, इकडे आले वजा झाले, x वजा 2y आणि हे अधिक 4 आहेत तिकडे गेले वजा 4 झाले, समीकरण नंबर याला म्हणून 2. ओके, आता समीकरण 1 आहे x वजा y बरोबर 4 आणि समीकरण 2 आहे x वजा 2y बरोबर वजा 4. आता आपल्याला काय करायचं, हा x आणि हा x कटाप झाला पाहिजे, कट होऊ शकतो. ही दोन समीकरणं सोडवायची म्हणजे आपण काय करू शकतो, x आणि y च्या किमती काढायच्या असतात. मग इथं x आणि x समान आहे, मग या दोन समीकरणांची जर आपण वजाबाकी केली तर आपल्याला काय होणार आहे, x x कटाप होणार आहे आपला. म्हणून आपण समीकरण 1 मधून 2 वजा करू, 2 मधून 1 वजा केलं तरी चालेल, पण आपण काय करू, या ठिकाणी लिहू समीकरण 1 वजा समीकरण 2 करू.
समीकरण 1 काय आहे? एक्स वजा वाय बरोबर 4. मग याला उचललं आणि इथं लिहिलं एक्स वजा वाय बरोबर 4 आणि वजाबाकी केली आणि दुसरं समीकरण, समीकरण 2 वजा करायचं आहे. मग समीकरण 2 आपल्याकडे आहे एक्स वजा 2 वाय बरोबर वजा 4. आता ज्या वेळेस आपण वजाबाकी करतो लक्षात घ्या, त्यावेळेस खालचं जे समीकरण आहे त्याची चिन्ह बदलतात, अधिकचं वजा, वजाचं अधिक, वजाचं अधिक. आता एक्स एक्स कटाप झाले. ओके, हा वजा वाय आणि अधिक 2 वाय, वजा अधिक वजा बाकी होते आणि म्हणून दोनामधून एक गेला, फक्त राहिले वाय आणि हे 4 आणि अधिक 4 झाले 8, म्हणजे वाय बरोबर 8. आपल्याकडे वायची किंमत आली. आता आपल्याला एक्सची किंमत काढायची आहे. मग एक्सची किंमत काढण्यासाठी ही जी वायची किंमत आहे तिला तुम्ही समीकरण 1 किंवा 2 मध्ये ठेवू शकता, कुठेही ठेवा, काही फरक पडत नाही. आपण काय करू, समीकरण 1 मध्ये ठेवू. इथं लिहू वाय बरोबर 8, समीकरण 1 मध्ये ठेवू. ओके, समीकरण 1 आपल्याकडे आहे एक्स वजा वाय बरोबर 4. मग इथं लिहा एक्स वजा वाय बरोबर 4 लिहा. एक्सची किंमत माहिती नाही, वजा आपल्या जागेवर, वायची किंमत 8 बरोबर 4. मग एक्स आपल्या जागेवर 4 आपल्या जागेवर, वजा 8 वजा आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 8 झाले आणि म्हणून आपल्याकडं एक्स बरोबर 4 आणि 8 किती, 8 आणि 4 झाले 12. म्हणजे एक्स बरोबर 12, वाय बरोबर 8. पहिला मुद्दा क्लोज. आता आयताची परिमिती काढायची आणि आयताचे क्षेत्रफळ. मग त्यास अगोदर आयताची लांबी आणि रुंदी आपल्याला काढावी लागेल. मग आपण काय करू, चला आयताची जी लांबी आहे, लांबी काय असणार आहे बाबा, जी लांब दिसते बघा AD किंवा BC कोणालाही घ्या ती लांबी असणार आहे, आणि रुंदी काय असणार आहे AB किंवा CD. मग आपण काय करू, BC घेऊ. लांबी काय घेऊ, BC घेऊ. लांबी बरोबर BC बरोबर BC काय आहे, 4x वजा वाय आहे. मग इथे लिहा 4x वजा वाय, 4 गुणिले एक्स काय बाबा माझ्याकडं, एक्सची किंमत 12 आहे, 12 आहे आणि वजा वायची जी किंमत आहे ती किती आहे माझ्याकडं, वाय कुठे गेला 8 आहे. ओके, 12 चौक 48 वजा 8, 48 मधून 8 गेले 40 सेंटीमीटर किलोमीटर एकक, म्हणजे लांबी किती झाली 40. आता रुंदी जी आहे ती किती आहे आपल्याकडं, रुंदी जी आपण बघितली त्याला आपण म्हणू रुंदी काय झाली तुमची, AB पण असेल किंवा CD घ्या, कोणालाही घ्या, आपण CD म्हणू. काय बाबा एक्स अधिक 4 आहे, CD काय एक्स अधिक 4 आहे, एक्सची किंमत किती 12, मग इथं लिहा 12 अधिक 4, 12 आणि 4 किती 16, म्हणजे आयताची लांबी 40 आहे आणि रुंदी 16 आहे. आता आयताचे क्षेत्रफळ आणि परिमिती, आपण इथं क्षेत्रफळ काढू. क्षेत्रफळ काय येतं, लांबी गुणिले रुंदी येतं, लांबी गुणिले रुंदी, लांबी किती 40, मग इथं लिहून टाका 40 आणि गुणिले रुंदी किती 16, मग इथं लिहिलं आपण 16. आता 16 चौक 64, 16 चौक 64 आणि हा 0 म्हणजे 640. आता इथं सेमी किलोमीटर काय दिलेलं नाहीये, मग इथं लिहा 640 एकक.
चा वर्ग किंवा चौरस एकक म्हटलं नाही नाही हा बरोबर, एककचा वर्ग किंवा चौरस एकक म्हटलं तरी चालेल. आता आपण काय करू, क्षेत्रफळ झालं, आता परिमिती काढू. इथं जरा असं करतो आपण आणि परिमिती लिहितो. आयताची परिमिती, मी जागा कमी आहे म्हणून नुसतं परिमिती शब्द लिहितो, पण परीक्षेला तुम्ही लिहायचं आयताची परिमिती बरोबर 2 कंसात लांबी अधिक रुंदी, हे सूत्र आहे, 2 कंसात लांबी अधिक रुंदी बरोबर 2 कंसात लांबी किती, लांबी आपल्याकडे 40 आहे आणि अधिक रुंदी किती 16 आहे, लांबी 40 आहे आणि रुंदी किती 16 आहे. मग 2 कंसात 16 अधिक 40 किती 56, 16 अधिक 40 56 आणि 56 दुने 112 एकक किती आलं 112 एकक ही परिमिती झाली. आणि क्षेत्रफळ झालं आपल्याकडं 640 सेमीचा वर्ग, एककचा वर्ग किंवा चौरस एकक. तर अशा प्रकारे हा प्रश्न क्रमांक दुसरा आपण सोडवू शकतो. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल किंवा हा प्रश्न सुद्धा समजला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. नवीन असाल ना मित्रांनो तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा, एकदम फ्रीमध्ये सबस्क्राईब करू शकताय. चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते दाबायला विसरू नका, कारण बेलचं बटन दाबल्यावर मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर आता आपण जाऊयात पुढचा एक प्रश्न आहे आपल्याकडं. काल आपण तिसरा प्रश्न बघितलेला आहे, तर आता आपण बघूयात प्रश्न क्रमांक चौथा. काल तिसरा प्रश्न आपण बघितला कालच्या व्हिडिओमध्ये किंवा कालच्या लेक्चरमध्ये, तर आज ह्या दुसऱ्यानंतर आपण डायरेक्ट चौथा प्रश्न बघूयात. पण पुढे जाण्याच्या अगोदर परत एक विनंती आहे, नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक तर कराच, पण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला एक बेलचं बटन असतं ते सुद्धा दाबा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची लिंक जी आहे त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल, नाहीतर मग कठीण काम आहे तुमच्यापर्यंत पोहोचणं. ओके, आता बघा, हा आता पुढचा जो प्रश्न आहे आपल्याकडं तो प्रश्न आपण नीट समजून घेऊयात. थोडा छेद बघा, एका अपूर्णांकाचा छेद. आता अपूर्णांक कसा असतो, छेद आणि अंश स्वरूपात असतो. मग त्या स्वरूपाचा प्रश्न इथं चौथा, एका अपूर्णांकाचा छेद, अपूर्णांकाचा छेद, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुप्पटीपेक्षा कसा आहे, अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा आहे, 4ने मोठा आहे. ओके, आणि पुढे दिले जर अंश आणि छेद, जर अंश आणि छेद, जर अंश आणि छेद दोन्ही 6ने कमी केले, दोन्ही 6ने कमी केले, दोन्ही 6ने कमी केले तर छेद हा अंशाच्या 12 पट होतो, 12 पट होतो. ओके, तर तो अपूर्णांक काढा, अपूर्णांक काढा किंवा तो अपूर्णांक कोणता. आता हा जो प्रश्न आहे वाचायला थोडासा अवघड जाईल पण समजून घ्यायचा आहे. बघा अपूर्णांक कसा असतो, अंश आणि छेदाच्या स्वरूपामध्ये. आता अपूर्णांकाचा छेद जो आहे तो अंशाच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा आहे. आपण काय करू, अंश जो आहे ना, अंश काय करू y मानू आणि छेद जो आहे तो काय करू x मानू. म्हणजे तो अपूर्णांक काय y छेद x असा असणार आहे. ओके, मग आपल्याला x आणि y च्या किमती काढायच्या आणि मग तो अपूर्णांक लिहायचा. आता आपण काय करू, अपूर्णांकाचा अंश जो आहे x, अंश काय मानतोय y मानतोय, y व छेद x मानू. ठीक आहे, म्हणून आपल्याकडे तो अपूर्णांक जो आहे आपल्याला असणारा अपूर्णांक, तो अपूर्णांक काय असणार आहे, अंश y आणि छेद x म्हणजे y छेद x असणार आहे. एकदम सिंपल आहे मित्रांनो. मी जरा पेनामध्ये शाई भरतो की आपल्याला अपूर्णांक काढायचा आहे आणि अपूर्णांक जो आहे तो छेद आणि अंश यांच्या स्वरूपात असतो. मग आपण त्याला त्याच्यातला जो छेद आहे त्याला x मानला आणि अंश आहे त्या अंशाला आपण y मानलं. आता पुढे जाऊयात आपण. पुढे काय करायचं आता बघा, इथे या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट करता येईल की पहिली अट, पहिल्या अटीनुसार काय दिलंय बाबा पहिल्या अटीनुसार की अपूर्णांकाचा छेद, छेद म्हणजे काय, अपूर्णांकाचा छेद दिलाय, छेद म्हणजे काय x आहे आपला, x हा काय अंशाच्या, अंशाच्या म्हणजे yच्या दुपटीपेक्षा म्हणजे 2yच्या, 2y पेक्षा 4ने मोठा आहे म्हणजे अधिक 4 आहे. ठीक आहे, मग इथे एक समीकरण तयार होईल, x आपल्या जागेवर अधिक 2y इकडे आले वजा 2y बरोबर 4. हे झालं समीकरण नंबर 1 तयार झालं. म्हणजे जो छेद जो आहे, छेद कोण आहे x आहे, हा अंशाच्या दुपटीपेक्षा म्हणजे अंश y आहे या yच्या दुपटीपेक्षा 4ने मोठा आहे म्हणून अधिक 4, 4ने लहान आहे म्हटलं असतं तर वजा 4 लिहिलं असतं. ओके, मग आपल्याकडे एक समीकरण तयार होतं, x आपल्या जागेवर अधिक 2y इकडे आले वजा 2y 4 आपल्या जागेवर. आता दुसऱ्या अटीनुसार दुसरं समीकरण. आता बघा, जर अंश व छेद दोन्ही 6ने कमी केले, काय केलं बघा, अंश व छेद 6ने कमी केले, 6ने कमी केल्यास आता 6ने जर आपण कमी केलं, समजा अंश पण 6ने कमी केला आणि छेद पण, समजा मग अंश जर 6ने कमी केला तर तुमचा अंश काय राहणार आहे, अंश वाय, त्याला 6ने कमी केला म्हणजे वाय वजा 6 होणार आहे, बरोबर ना. आणि छेद जो आहे तो पण 6ने जर कमी केला तर तो छेद काय होणार आहे, एक्स आहे तर एक्स वजा 6. इथं सांगितलंय की अंश आणि छेद या दोघांना 6ने कमी करायचं आणि 6ने कमी केल्यावर काय होतं, जर 6ने कमी केलं तर छेद जो आहे आपला, तर छेद जो आहे आपला अंशाच्या म्हणजे अंशाच्या किती होतो, 12 पट होतो. छेद काय होता, अंशाच्या 12 पट होतो. म्हणजे तुम्ही अंश आणि छेद 6ने कमी करा, म्हणजे अंश किती वाय आहे तर तो वाय वजा 6 होईल आणि छेद जर एक्स असेल तर एक्स वजा 6 होईल. आणि तो कमी केल्यानंतर काय होतंय की छेद जो आहे ना तो अंशाच्या 12 पट होतो, म्हणजे छेद बरोबर अंश गुणिले 12. आता छेद काय बाबा, एक्स वजा 6 आहे, बरोबर, अंश किती आहे वाय, अंश किती वाय वजा 6 आहे आणि त्याला कितीने गुणायचं आहे, 12ने गुणायचं आहे. ठीक आहे, मग आता बघा इथं काय समीकरण होईल, एक्स वजा 6 बरोबर 12 गुणिले वाय 12 वाय वजा 12 सक 72. आता आपण सगळ्यांना एका बाजूला घेऊ. बघा एक्स आपल्या जागेवरती, म्हणून एक्स आपल्या जागेवर, अधिक 12 इकडे आले वजा 12 झाले, वजा 12 वाय झाले, अधिक 12चे झाले वजा 12 वाय झाले. त्यानंतर हे वजा 6 आपल्या जागेवर आणि वजा 72 इकडे आले, बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले, अधिक 72 झाले, वजा 72चे अधिक 72. ओके, आता पुढे काय होईल, एक्स आपल्या जागेवर वजा 12 वाय आपल्या जागेवर आणि अधिक वजा वजा बाकी, 72 मधून 6 गेले 66 राहिले. सॉरी, आपण एक काम करू, या 72ला इकडे नको आणायला, परत एकदा नीट समीकरण बघा समजून घेऊ. एक्स आपल्या जागेवर ठेवा, अधिक 12 वाय इकडे आले वजा 12 वाय झाले, बरोबर हे वजा 72 पण आपल्या जागेवर ठेवले आपण, फक्त हे वजा 6 आहे त्याला बरोबर चिन्हाच्या पलीकडे नेले म्हणजे अधिक 6 झाले. मग एक्स वजा 12 वाय बरोबर वजा अधिक वजा बाकी, 72 मधून 6 गेले 66 राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, समीकरण 2 तयार झालं. मग इथं समीकरण 1 काय आहे, एक्स वजा 2 वाय बरोबर 4 आणि समीकरण 2 आहे एक्स वजा 12 वाय बरोबर वजा 66. आता ही दोन समीकरणं सोडवून एक्स आणि वायच्या किमती काढायच्या. बघा इथं एक्सचा सहगुणक कसा आहे, दोघांमध्ये समान आहे, तो कॅन्सल होऊ शकतो. त्यासाठी आपण काय करू, समीकरण 1 मधून समीकरण 2 वजा करू, 2 मधून 1 वजा केलं तरी चालेल. इथं लिहायचं समीकरण 1 वजा समीकरण 2 करू. ओके, 1 वजा 2, 1 काय आहे, एक्स वजा 2 वाय बरोबर 4, एक्स वजा 2 वाय बरोबर 4 आणि वजा करायचा आहे, कुठलं समीकरण 2 वजा करायचं आहे. 2 काय आहे, एक्स वजा 12 वाय बरोबर वजा 66. आता वजाबाकी करत असताना खालच्या किमती बदलतात.
अधिकचं वजा, वजाचं अधिक, वजाचं अधिक. आता एक्स एक्स कट झाले. आता वजा अधिक वजा बाकी, वजा 2 आणि अधिक 12 काय झाले? अधिक 10 झाले, कारण 12तून 2 गेले 10 वाय आले. आणि हे 4 आणि अधिक 66, 4 अधिक 66 70, म्हणून वाय बरोबर 70 आपल्या जाग्यावर, हे 10 गुणिले इकडे आले भागिले 10, म्हणून वाय बरोबर 10 7 70, वाय बरोबर 7 म्हणजे आपला अंश जो आहे तो 7 आला. आता छेद काढायचा आहे, तर वाय बरोबर 7 ही किंमत समीकरण 1 मध्ये किंवा 2 मध्ये ठेवा. आपण 1 मध्ये ठेवू. इथं लिहायचं वाय बरोबर 7 समीकरण 1 मध्ये ठेवू. 1 काय आहे? एक्स वजा 2 वाय बरोबर 4, एक्स वजा 2 वाय बरोबर 4. आता एक्स आपल्या जाग्यावर वजा 2 गुणिले वायची किंमत किती आहे? 7 आहे. 7 आपल्या जागेवर आणि 4 पण आपल्या जागेवर. ओके, एक्स वजा 7 दोने 14 बरोबर 4 आपल्या जागेवर. मला काढायची किंमत एक्सची, एक्सला आपण काय करू, आपल्याच जागेवर ठेवूयात, 4 पण आपल्या जागेवर, हे वजा 14 आहेत बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले अधिक 14 झाले, म्हणून एक्स बरोबर 14 आणि 4 18, एक्सची किंमत 18. मग आपल्याकडे तो जो अपूर्णांक असणार आहे तो अपूर्णांक काय असणार आहे की बाबा वाय छेद एक्स असतो. वाय म्हणजे काय? अंश, आणि छेद एक्स म्हणजे छेद आहे. वायची किंमत किती? 7 आणि एक्सची किंमत किती? 18, म्हणजे तो अपूर्णांक 7/18 असणार आहे. ओके, तर मित्रांनो नक्कीच ही व्हिडिओ आवडली असेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही दोन गणितं बघितलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा आज संध्याकाळी लाईव्ह येण्याचा मी प्रयत्न करेल, आलो तर मी 8 वाजता लाईव्ह येईल. ओके, तर संध्याकाळी 8 वाजता तुम्ही येण्याचा प्रयत्न करा. मी प्रयत्न करेन, जर वेळ मिळाला तर लाईव्ह येण्याचा प्रयत्न करेल, कारण शेड्यूल थोडासा बिझी असतो, त्यामुळे अधूनमधून जसा वेळ मिळेल तसा मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करत असतो. तर आज इथंच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर मित्रांनो एक विनंती आहे तुम्हाला की आपली एक Website आहे creativelearning.co.in. बघा एक तिथं लिहून देतो मी तुम्हाला, creativelearning.co.in याची लिंक जी आहे ना मी या व्हिडिओच्या खाली दिले. या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन आपल्या बऱ्याचशा व्हिडिओ तुम्ही बघू शकताय, गणित विज्ञानच्या नोट्स बघू शकताय आणि ऑनलाईन टेस्टसुद्धा देऊ शकताय. creativelearning.co.in ज्याची लिंक या व्हिडिओच्या खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ओके, आणि प्लीज जाता जाता आपला चॅनल सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि जुने असाल तर या व्हिडिओला लाईक करून थांबा. धन्यवाद.